शिवजन्मोत्सव समिती यावर्षी विश्वविक्रम साकारणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या सीबीएस समोरील शिवतीर्थावर हा भव्य शिवजन्मोत्सव होणार आहे. या उत्सवाच्या माध्यमातून शिवरायांचं प्रतीक असलेल्या वस्तू मोठ्या स्वरूपात साकारून त्याची विश्वविक्रमात नोंद करून परीक्षा, स्पर्धा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम यामधून शिवरायांचे आदर्श विचार, पराक्रम व कृती सर्वांसमोर सादर करण्याचा प्रयत्न छत्रपती सेना करत आहे. यावर्षी संघटनेच्या वतीनं शिवरायांचे महत्त्वाचे प्रतीक असलेली वस्तू साकारून विश्वविक्रम करण्याचा मानस छत्रपती सेनेने व्यक्त केलाय. छत्रपती सेना शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस यावर्षी छत्रपती सेना स्वराज्याचे स्वाभिमानी चलन स्वराज्य लक्ष्मी शिवराई होन भव्य अशा आठ फुटाची प्रतिकृती साकारणार आहे. दिनांक पाच पासून शिवज्ञान स्पर्धा सुमारे तीस शाळांमध्ये होणार आहे. किमान दहा हजार विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग असणार आहे. सातशे सुवर्ण होनाची प्रतिकृती यामध्ये बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. दिनांक सोळा शिवरायांच्या राज्याभिषेकावर आधारित चार बाय सहा लाईव्ह भिंतीचित्र साकारलं जाणार आहे. सोळा फेब्रुवारी शिवरायांच्या राज्याभिषेकावर आधारित चार बाय सहा लाईव्ह भिंतीचित्र साकारलं जाणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी विश्वविक्रमी सुवर्ण होनचं अनावरण व वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. सतरा फेब्रुवारीला सायंकाळी शिवकालीन युद्धकला व ऑलिम्पिक तलवारबाजीचंही प्रात्यक्षिक केलं जाणार आहे. अठरा फेब्रुवारी रोजी महिलांसाठी महिलांचा शिवजन्मोत्सव वीरांगना वेशभूषा व महिला वेशभूषा स्पर्धा व शिवरायांवर आधारित भव्य नृत्य स्पर्धाही आयोजित करण्यात आली. एकोणावीस फेब्रुवारीला सुवर्ण होण शिवतीर्थामध्ये पाहायला मिळणार व सायंकाळी चार वाजता पारंपरिक मिरवणूक मार्गावरून मानाची पहिली मिरवणूक निघणार आहे. छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी शिल्पा सोनार, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष संदीप निगळ, ॲडव्होकेट विद्या चव्हाण, ममता शिंदे, जयेंद्र थविल, राजेश पवार, ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे, रावसाहेब शिंदे, डॉक्टर श्याम थविल, राज गुंजाळ, प्रवीण भांबरे, राहुल ठाकरे, प्रवीण माळोदे, सचिन देवगिरे, सागर मोरे, गणेश वाजे, जितेंद्र अहिरे, अमित पाटील, निलेश दुर्गुडे, शांताराम जाधव, सुनीता गांगुर्डे, सविता जाधव, मोईन खान आदींसह छत्रपती सेनेचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.